दुष्यंत बनकर. खरं तर रियांश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर आमचे ओतूरचे ग्रेट लीडर गणेश तळपे सर यांच्या माध्यमातून या बाळासाठी आपलं रियांश अमृत ज्यूस हे प्रोडक्ट देण्यात आलं होतं. साधारण एक महिना झाला त्यांना प्रोडक्ट दिलं होतं. तर एक बॉटल त्यांनी घेतली पूर्णपणे. बॉटल घेतल्यानंतर त्यांना बॉटल घेण्याच्या आधी काय आजार होता आणि बॉटल घेतल्यानंतर तो आजार कितपत बरा झाला, आपण त्यांच्या मुखातून जाणून घेणार आहोत. तर मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझे नाव मीना भगवान लोकरे.
बाळाचं नाव?
बाळाचे नाव हर्षल भगवान लोकरे.
तर बाळाला अमृत ज्यूस देण्याच्या आधी काय त्रास होता?
खोकला आणि दमा.
अजून दुसरं?
दुसरं काय नाही.
खोकला आणि दमा होता. तर ज्यूस घेतल्यानंतर त्याचा खोकला आणि दमा पूर्णपणे बंद झाला?
हो, झाला.
आता पळताना काय त्रास होत नाही?
नाही.
संध्याकाळी शांत झोप लागते त्याला आता?
लागते.
भूक वाढली त्याची?
हो, वाढली.
भूक पण वाढली. आणि दमा आता पूर्णपणे बंद झालाय?
हो.
आता किती पळा तरी दम लागत नाही लागत.
नाही.
आणि जसं खोकला होता स्टार्टिंगला, तो कंटिन्यू चालू असायचा का?
हो, कंटिन्यू चालू असं.
आता पूर्ण बंद झालाय?
हो, येतोय पण एवढं नाही.
आता कधीतरी येतो.
हां.
सकाळी उठल्या उठल्यानंतर.
हां.
तसा आता खोकला पण येत नाही.
नाही.
तर बघा मित्रांनो, खरं तर हे प्रोडक्ट देण्याआधी त्या बाळाला दम लागायचा, चालताना धाप लागायची, चालताना दम लागल्यानंतर ना त्याला त्रास व्हायचा आणि त्याचा खोकला कंटिन्यू चालू असायचा. परंतु जसं आपलं अमृत ज्यूस चालू केलं त्या दिवसापासून त्यांचा चालू असलेला खोकला बऱ्यापैकी कव्हर झाला. एकच बॉटल आत्तापर्यंत बाळाने घेतलेली, एकाच बाटलीमध्ये एवढा जबरदस्त रिझल्ट आला आहे की त्यांचा दमा समूळ नष्ट झाला आणि विशेष म्हणजे खोकला बंद झाला. रात्री शांत झोप लागते. आता किती जरी खेळला तर त्याला दम लागत नाही. इतका जबरदस्त रिझल्ट या प्रोडक्टच्या माध्यमातून आला आहे. खरं तर यांच्या अनुभवातून मी एकच सांगेल, आपल्याही घरात कुणीतरी आजारी असेल, कुणाला काही त्रास असेल तर प्रत्येकाने हे अमृत ज्यूस घेऊन आपलं आरोग्य हे निरोगी करा. खरं तर हाच यांच्या अनुभवातून आम्ही तुम्हाला सल्ला देऊ शकतो. हर हर रियांश, घर घर रियांश.